मी अठ्ठावीस वर्षाची लेडीज पोलीस इन्स्पेक्टर आहे. माझा नवरा दुसऱ्या शहरात नोकरी करतो. मी एकटीच राहत होते. एके दिवशी साधारण पंचवीस वर्षाचा एक तरुण माझ्या शेजारी राहायला आला. मी दिवसभर ड्युटी करायचे. रात्री तो आपल्या पत्नीपासून लपून माझ्या घरी यायचा आणि रोज माझ्यासाठी जेवण बनवून आणायचा. तो दिसायला भोळा होता. पण एका रात्री तो माझ्या घरी दारूसह आला आणि दारू पिल्यानंतर नशेत त्याने माझ्यासोबत जे केले त्याने माझी आत्मा थरथरली. माझे नाव योगिता आहे आणि मी पोलीस इन्स्पेक्टर आहे. मी अठ्ठावीस वर्षाची आहे. माझ्या लग्नाला तीन वर्ष झाली आहेत, पण मला अजून मूल झाले नाही. माझ्या सासऱ्यांनी याला माझी चूक मानले आणि माझी बदली अशा शहरात झाली जे माझ्या सासरापासून सुमारे एकशे साठ किलोमीटर दूर आहे. रोज प्रवास करणे माझ्यासाठी शक्य नव्हते, म्हणून मी त्या नवीन शहरात भाड्याने घर घेतले. जेव्हा मी घर सोडून निघाले तेव्हा माझ्या सासूने मला विचारले, काम सोडून कुटुंबाचा विचार का करत नाहीस? मी म्हणाले, काय बोलताय सासूबाई, मी पोलिसांची नोकरी सोडू शकत नाही. माझ्या नवऱ्याचा स्वतःचा व्यवसाय होता. तो सोडून तो माझ्यासोबत राहायला येऊ शकत नव्हता. पण त्याने मला सांगितले, तू जा, मी प्रत्येक रविवारी तुझ्याकडे येईन. पण पोलिसाच्या नोकरीत सुट्टी कुठे मिळते? आमच्या नोकरीत विश्रांती कुठे? सतत कोणत्या ना कोणत्या प्रकरणात गुंतलेले असतो. पण मी याच विचारात बुडालेले होते की नवऱ्यापासून दूर राहून मी एकटी कशी दिवस काढणार? माझा नवरा महिन्यातून चार वेळाच मला भेटायला यायचा आणि जेव्हा यायचा तेव्हा नेहमी विचारायचा, तू एकटी कशी दिवस काढतेस? तुला कोणी आवडणारा तर भेटला नाही ना? त्यांच्या या बोलण्याने मला राग यायचा. कारण एकतर मी एकटी होते आणि दुसरे मी सतत कामात व्यस्त असायचे. मला स्वतःची काळजी घेण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नव्हता. आणि माझा नवरा मला फोनवर किंवा घरी येऊन नेहमी हेच विचारायचा, तुझ्या आयुष्यात कोणी दुसरा तर नाही ना? कायम मला दोष द्यायचा. त्याला सवय पडली होती. या गोष्टीचा मला खूप दुःख व्हायचा. एकदा मी म्हणाले, विजय, तू मला रोज हा प्रश्न का विचारतोस? तुला माझ्यावर विश्वास नाही का?
तू माझे काम पाहिले आहे ना? मला स्वतःची काळजी घेण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही. यावर माझा नवरा म्हणाला, आधी मी तुझ्या सर्व गरजा पूर्ण करायचो, पण आता तू एकटी राहतेस. मी म्हणाले, तू रोज मला भेटायला ये ना, फक्त तीन चार तासांचा रस्ता आहे, रोज रात्री येऊन जा. पण माझ्या नवऱ्याचा व्यवसायही मोठा होता आणि त्याला वेळ मिळत नव्हता. मी त्याच्यावर जास्त दबाव टाकत नव्हते, पण मला त्याला फोन करण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नव्हता, म्हणून त्याला माझ्यावर जास्त संशय यायचा. यावर माझा नवरा म्हणायचा, तू मला विसरलीस आणि इतक्या वर्षात आम्हाला मुलंही झाली नाही, ज्यामुळे मी खूप त्रस्त होते. माझ्या वहिनीला मुलं झाले आहे, पण माझी गोद अजून रिकामी आहे. माझा नवरा म्हणायचा, जेव्हा देवाला वाटेल तेव्हा तुझी गोद भरेल. आम्ही दोघांनी तपासणीही केली होती, पण काहीच फरक पडला नाही. मग तरीही मला मूल का होत नाही हेच मला समजत नव्हते. आणि आता तर आम्ही पती पत्नी दूर राहू लागलो होतो. एके दिवशी माझ्या शेजारी एक पंचवीस वर्षाचा तरुण राहायला आला. तो दिसायला खूपच ताकदवान होता. तो आपली पत्नी आणि मुलासोबत आला होता. तो माझ्या घरी येऊन पाणी मागायला लागला आणि म्हणाला, आजच आलो आहे, पाण्याची व्यवस्था करू शकलो नाही. मी त्याच्या बादलीत पाणी भरले आणि म्हणाले, तुला काहीही गरज भासली तर मला सांगू शकतोस. तो माझ्याकडे पाहायला लागला आणि विचारू लागला, तुझ्या घरी कोण कोण आहे? मी म्हणाले, मी इथे एकटीच राहते. यावर त्याने विचारले, तुझा विवाह झाला नाही का? मी म्हणाले, माझा नवरा इथे नाही, दुसऱ्या शहरात राहतो आणि माझी इथे बदली झाली आहे. मी पोलीस इन्स्पेक्टर आहे. हे ऐकून तो खूप खुश झाला आणि म्हणाला, मग आमचा परिसर सुरक्षित आहे. त्यांच्या बोलण्याने मी हसले. तो त्यावेळी निघून गेला. त्यानंतर तो मला जेव्हा भेटायचा तेव्हा हाय हॅलो करायचा आणि माझी तब्येत पाणी विचारायचा. एकदा त्याने पाहिले की मी बाहेरून जेवण मागवत आहे. त्या रात्री तो माझ्या घरी आला आणि विचारू लागला, तू घरी जेवण बनवत नाहीस का? मी म्हणाले, माझे काम असे आहे की मी थकून जाते, म्हणून बहुतेक वेळा बाहेरूनच ऑर्डर करते. तो म्हणाला, अशाने तू आजारी पडशील. मला त्याचा सहवास आवडायला लागला होता. तो माझ्यावर खूप लक्ष द्यायचा. माझ्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायचा.
आणि मी एकटी आणि एकाकी असताना मला एका मित्राची गरज होती. पोलिसांमध्ये माझे खूप मित्र आहेत, पण त्यांच्याशी फक्त कामाच्या गोष्टी होतात. मला आराम करण्यासाठी एक जागा हवी होती, जी मला राहुलशी बोलताना मिळायची. त्याचे नाव राहुल होते. पण मला एक गोष्ट आश्चर्यकारक वाटली की त्याने कधीही मला आपल्या पत्नीशी ओळख करून दिली नाही. त्याच्या पत्नीला कधीही घराबाहेर येऊ देत नव्हता. त्याची मुलगी मला कधी कधी दिसायची, पण पत्नी कधीही दिसली नाही. त्यांना येऊन बरेच दिवस झाले होते, पण त्याने आपल्या पत्नीला माझ्या घरी कधीही आणले नाही. एक दोन वेळा पत्नीची नजर मिळाली तेव्हा ती साडी घालून ओढणी घेतलेली दिसली आणि ही गोष्ट मला खूपच आश्चर्यकारक वाटली. एकदा मी त्याला विचारले, तू मला आपल्या पत्नीशी कधी ओळख करून दिली नाहीस? यावर तो म्हणाला, माझी पत्नी गावातली आहे, ती शहरात कधी आलेली नाही, म्हणून लोकांशी नीट बोलू शकत नाही, म्हणून ती घरातच राहते. मी त्याचा चेहरा पाहतच राहिले आणि विचार करत होते की इतका स्मार्ट आणि देखणा माणूस अशा बाईशी लग्न का करेल? मला कधी कधी वाटायचे की मी त्याच्या घरी जावे आणि त्याच्या पत्नीला भेटावे. शेवटी ते आमचे शेजारी होते, पण मला याची संधी कधीच मिळाली नाही. आणि राहुल वारंवार माझ्या घरी येऊ लागला. तो रोज रात्री माझ्या घरी यायचा आणि माझ्यासाठी जेवण आणायचा. मी जेवताना तो मला कसून पाहायचा आणि माझ्याशी बोलत राहायचा. जेवण झाल्यावर तो आपली भांडी धुवून घरी घेऊन जायचा. तो मला वेगवेगळ्या गोष्टी सांगायचा, कधी व्यायामाबद्दल, कधी एखाद्या शहराबद्दल, कधी आजूबाजूच्या गोष्टी, कधी बातम्या आणि अनेकदा माझ्या सौंदर्याची प्रशंसा करायचा. एकदा त्याने मला विचारले, तुझी किती मुले आहेत? त्यांच्या या प्रश्नाने मी उदास झाले आणि म्हणाले, मला अजून मूल झाले नाही आणि आता तर माझा नवरासुद्धा दूर राहतो. त्याने विचारले, तू एवढी सुंदर दिसतेस आणि पोलीस पण आहे, तुझा नवरा तुला सोडून कसा काय दूर राहतो? तू एक एवढा एकटेपणा कसा दूर करतेस? तुझ्याही काही गरजा असतील ना? त्यांच्या बोलण्याने मी खूप घाबरले. अशा प्रकारचा प्रश्न यापूर्वी कोणत्या अनोळखी व्यक्तीने मला विचारला नव्हता.
माझा नवरा हा प्रश्न नेहमी विचारायचा, पण माझ्या विभागात काम करणाऱ्या लोकांनी किंवा आजूबाजूच्या लोकांनी कधी असा प्रश्न विचारला नव्हता. सर्वांना माहीत होते की मी एकटी राहते. त्यांच्या मनात माझ्याबद्दल काय आहे, हाच विचार मला सतावू लागला. राहुल रोजच्या सवयीप्रमाणे रात्री माझ्या दारावर हलक्या आवाजात टकटक करायचा. मी थकलेली असायची, पण त्याच्या हातातलं गरमागरम डबं पाहिलं की माझ्या चेहऱ्यावर आपोआप स्मित यायचं. आज काय आणलंय? मी विचारलं. तो म्हणाला, आज मी स्वतः तुझ्यासाठी पनीरची भाजी केलीये. तुला आवडतं ना? त्याच्या आवाजात एक वेगळीच ओढ होती. तो फक्त शेजारी नव्हता, तर जणू माझ्या एकटेपणाचा सोबती झाला होता. जेवताना तो माझ्याकडे नजर टाकत राहायचा. मी जरा मान खाली करून जेवत असताना मला त्याचा कटाक्ष अगदी जाणवायचा. तो बघत राहिला की माझ्या गालावर हळूच ऊब चढायची. एकदा मी हसत विचारलं, तू एवढा माझ्याकडे पाहतोस का? तो लगेच गोंधळून गेला, पण थोडा धाडसी होत म्हणाला, कारण तू जेवताना खूप सुंदर दिसतेस. मी बघितलं नाही तर मन भरत नाही. मी काही बोलले नाही, पण माझ्या आत कुठेतरी एक अनोळखी आनंद हलकेच पसरला. त्या रात्री जेवण झाल्यावर तो उठून भांडी धुवू लागला. मी म्हणाले, अरे, हे काम तुझं नाही, ठेव, मी करते. तो म्हणाला, तू दिवसभर गुन्हेगाराशी लढतेस, पोलीसगिरी करतेस, तुला विश्रांती हवी, मी आहे ना. त्या रात्री जेवण झाल्यावर राहुल उठून भांडी धुवू लागला. त्याच्या हातावरून पाण्याचे थेंब गळत होते आणि स्वयंपाकघरात मंद उजेडात त्याचा चेहरा मला पाहवत होता. मला अचानक जाणवला, हा तरुण मला फक्त शेजारी नाही, तर कुठेतरी मनाने खूप जवळ येतोय. तो भांडी ठेवून बाहेर आला. मी सोफ्यावर टेकून बसले होते. तो माझ्यासमोर बसला. हातात पाण्याचा ग्लास घेतला आणि शांतपणे म्हणाला, योगिता, तू रोज दिवसभर इतकं काम करतेस, पण तुला कोणी विचारतं का की तुला कसं वाटतं? त्या प्रश्नाने माझ्या मनात कुठेतरी नाजूक कोपरा हलला. मी डोळे खाली केले. मला नाही सवय झालंय आता, मी हळू आवाजात म्हणाले. तो माझ्याकडे सरकत म्हणाला, सवय झाली असली तरी हृदय रिकामं राहिलं तर कुठेतरी आतून वेदना देतेच. तू हसतेस, बोलतेस, पण डोळ्यात वेगळंच दिसतं. मी त्याच्या डोळ्यात पाहिलं. खरंच त्याने माझ्या मनातलं वाचलं होतं. अचानक मला खूप आपलेपणाची जाणीव झाली.
पावसाचे हलके थेंब खिडकीवर वाजत होते. खोलीत एकदम शांतता होती. फक्त आमचे श्वास ऐकू येत होते. राहुल थोडा पुढे झुकला. त्याचा हात माझ्या हाताला हलकासा स्पर्श करून गेला. अंगावर काटा आला. मी हात मागे घेतला नाही. उलट माझं हृदय जोराने धडधडू लागलं. तो कुजबुजला, मला माहिती आहे हे कदाचित चूक आहे. पण तुझ्याजवळ बसलो की सगळं विसरून जातो. माझा श्वास दूर झाला होता. मी काही बोलले नाही. फक्त डोळे मिटले. पुढच्या क्षणी त्याचा हात माझ्या बोटात गुंफला होता. उष्णता अंगभर पसरली. आम्ही काही काळ तसंच बसून राहिलो. फक्त हात हातात, नजर नजरात. त्या रात्री आम्ही काही बोललो नाही. पण आमच्यातलं अंतर खूप कमी झालं होतं. पुढच्या रात्री पुन्हा पाऊस पडत होता. राहुल नेहमीसारखा डबा घेऊन आला. पण आज हातात एक छोटासा थर्मसही होता. आज थंडी आहे ना, म्हणून गरमागरम कॉफी केली तुझ्यासाठी, तो म्हणाला. मी हसले. तू रोज काहीतरी नवं आणतोस. खरंच मला आता तुझी सवय लागलीये. त्याच्या डोळ्यात एकदम चमक आली. तो म्हणाला, सवय म्हणजे खूप मोठं नातं असतं. त्यातून सुटणं अवघड होतं. मी काही बोलले नाही. पण माझं मन मात्र हलकंसं थरारलं. कॉफी पिताना मी त्याच्याकडे पाहिलं. त्याचे डोळे थेट माझ्या ओठांवर खिळले होते. मी थोडं गोंधळले आणि कप बाजूला ठेवला. तो हळूच जवळ सरकला. माझ्या हाताला हलकासा स्पर्श करत म्हणाला, योगिता, तू रोज इतकी मजबूत दिसतेस. पण मला वाटतं तुझ्या आत खूप काही दडलेलं आहे. त्याच्या त्या स्पर्शाने माझ्या अंगावर काटा आला. मी हात काढून घेतला नाही. उलट त्याच्या नजरेत बुडून गेले. क्षणभरात तो अजून जवळ आला. त्याचा श्वास माझ्या गालावर येऊ लागला. माझा श्वासही फुलला. मी हळू आवाजात म्हणाले, राहुल, असं करू नकोस. तो थोडा थांबला, पण मग हलक्या आवाजात म्हणाला, जर खरंच नको असतं तर तू आत्ताच मला दूर ढकललं असतंस. हे ऐकताच माझ्या आतलं नियंत्रण तुटलं. माझं मन मला थांबवत नव्हतं. पुढच्या क्षणी त्याचे ओठ माझ्या गालावर अलगद टेकले. अंगभर जणू विजेचा झटका गेला. मी डोळे मिटले. तो माझ्या मानेला, मग हळूहळू खांद्यावर किस करू लागला. मी थरथर कापत होते, पण त्याला थांबवत नव्हते. त्याचे हात आता माझ्या कमरेवर घट्ट सरकले. त्याने मला आपल्या मिठीत ओढलं.
माझा श्वास वेगाने धावत होता. माझ्या ओठांवर एक हलकीशी उदास फुटली. तो कुजबुजला, आज मला काही थांबवत नाही आणि तुलाही नाही. पुढच्या क्षणी त्याचे ओठ माझ्या ओठांवर आले आणि आम्ही दोघं पूर्णपणे नशेत, इच्छेच्या भरात हरवून गेलो. दुसऱ्या दिवशी रविवार होता. सकाळी राहुल माझ्या दारावर आला. हातात हेल्मेट आणि चेहऱ्यावर गोड हसू. आज सुट्टी आहे ना तुला? चल, तुला शहर दाखवतो. दिवसभर फक्त काम काम, कधी स्वतःसाठी वेळ काढलास का? मी थोडी संकोचले, पण त्याच्या आग्रहाने तयार झाले. मी साधीशी जीन्स आणि टॉप घातला. तो मला बघून क्षणभर थांबला आणि म्हणाला, इन्स्पेक्टर असली तरी आज तू अगदी कॉलेजच्या मुलीसारखी दिसतेस. आम्ही बाईकवरून शहर फिरायला सुरुवात केली. कधी कॅफेत बसलो, कधी गार्डनमध्ये फिरलो. मी इतक्या दिवसांनी मनमोकळं हसत होत होते. राहुल सतत माझ्याकडे पाहत होता आणि मीही त्याला नकार देत नव्हते. सायंकाळ झाली, पण आम्ही अजूनही बाहेर होतो. अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ते ओलेचिंब झाले. राहुल म्हणाला, आता परत गेलो तर रात्रभर भिजत बसावं लागेल. जवळच एक लॉज आहे, चल तिथे थांबू, सकाळी परत जाऊ. मी थोडा विचार केला, पण परिस्थिती पाहता मान्य केलं. लॉजमध्ये एक साधीशी रूम मिळाली. दार उघडलं तर आत एक मोठं पलंग, एक खिडकी आणि मंद पिवळा प्रकाश. मी थोडीशी घाबरले. मनात विचार आला, ही रात्र कसली वेगळीच ठरणार आहे. मी म्हणाले, इथे तर एकच बेड आहे. तो माझ्याकडे पाहून हसला, हो, पण काळजी करू नकोस, मी सोफ्यावर झोपतो. पण खोलीत सोफा नव्हताच, फक्त एक पलंग आणि एक खुर्ची. मी गोंधळले. डोळे त्याच्याकडे वळवले. राहुल जवळ आला. हलक्या आवाजात म्हणाला, जर तुला नको असेल तर मी खाली गादी टाकून झोपतो. पण खरं सांगू, मला आज तुझ्याजवळ बसून तुझ्याशी बोलत बोलत रात्र काढायची आहे. माझ्या मनात द्वंद्व सुरू झाला. एकीकडे भीती, दुसरीकडे ओढ. पावसाचा आवाज, एकांताची खोली आणि आम्ही दोघं एकटे. मी पलंगावर बसले, तोही शेजारी बसला. आमच्या गुडघ्यांना हलकासा स्पर्श झाला. माझं हृदय धडधडू लागलं. मी बाहेर खिडकीतून पावसाकडे बघत होते, पण त्याची नजर माझ्या चेहऱ्यावरून हलत नव्हती. तो कुजबुजला, आजचं वातावरण असं आहे, थांबणं अवघड आहे. त्याने माझा हात आपल्या हातात घेतला. त्याच्या बोटाच्या स्पर्शाने माझ्या अंगावर शहारा गेला.
मी डोळे मिटून घेतले. पुढच्या क्षणी त्याने माझ्या खांद्यावर डोकं टेकवलं. खोलीत फक्त पावसाचा आवाज आणि आमचे श्वास ऐकू येत होते. हळूहळू त्याचा हात माझ्या कमरेभोवती सरकला. मी थोडं वाकून त्याच्याकडे पाहिलं. आमच्या नजरा भिडल्या. क्षणभरात त्याचे ओठ माझ्या ओठांवर आले. त्याने सरळ माझ्या कमरेत हात घातला आणि माझी कंबर जोरजोराने चोळू लागला. मी त्याला म्हणाले, राहुल, हेच हवं होतं ना तुला? तेवढ्यात राहुल म्हणाला, हो. आणि लगेच त्याने माझ्या ओठांना चावा घेण्यास सुरुवात केली. त्याने भरपूर चुंबन घेतल्यानंतर हळूच माझं पूर्ण शरीरावर हात फिरवू लागला. त्याने माझ्या हाताला धरलं आणि मला बेडवरती घेतलं. तेवढ्यात त्याने मागून माझ्या कमरेला धरलं आणि घट्टसर मिठी मारली. मी तिथेच गुडघ्यावरती बसले. त्याने लगेच मागून माझी साडी बाजूला केली आणि त्याची पॅन्ट बाजूला करून मग नंतर त्याने जो सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरू केला तो थांबला नाही. मी जोरजोराने ओरडू लागले, तरीही राहुल थांबत नव्हता. मी राहुलला म्हणाले, राहुल जरा हळू, तू मी एक लेडी पोलीस आहे. तेवढ्यात तो म्हणाला, आज मला काहीही सांगू नका, नंतर मला जेलमध्ये घेऊन जा, पण सध्या काहीही बोलू नका. असं म्हणून त्याने पुन्हा जोराने सुरुवात केली. राहुल हा खूपच दिवसापासून कोणत्या स्त्रीसोबत अशी गोष्ट केली नसल्यामुळे तो सर्वच माझ्यासोबत करत होता. त्याला हवा तसा त्याने प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने माझ्याकडून ते सुख घेण्याचा प्रयत्न केला आणि मीही त्याला ते सुख दिले. कारण माझाही नवरा महिन्यातून एक ते दोन वेळा येत असायचा, त्यामुळे मलाही त्याच्याकडे पाहून त्याच गोष्टी करण्याची इच्छा झाली होती आणि आज ती पूर्ण झाली. काही वेळाने तो शांत झाला. त्याने अक्षरशः माझ्या मानेवरती चावा घेतला होता. एखाद्या जनावराप्रमाणे तो माझ्याशी वागला होता. माझ्या पूर्ण जवानीची त्याने आनंद लुटला होता. मीही शांत झाले होते. मलाही खूप छान वाटलं होतं. नंतर आम्हाला कधी झोप आली कळालंच नाही. सकाळी उठून आम्ही घरी जाण्यासाठी तयार झालो, पण बाहेर निघताच समोरचं दृश्य पाहून आमची पायाखालची जमीनच सरकली. कारण समोर माझा नवरा आणि राहुलची. मित्रांनो, पुढचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.